सांगितली. म्हणजे परीक्षित म्हणजे काय की आपण आणि शुकदेवांनी आपल्याला ती कथा सांगितली आणि ती कथा आपल्यापर्यंत दूर आली, आपल्यापर्यंत मिळाली आणि ती कथा ऐकून आपल्याला आपलं जीवन काय करायचं आहे त्या ठिकाणी सार्थक करून घ्यायचं आहे. म्हणून म्हटलंय की भागवत म्हणजे काय? भागवत म्हणजे काय? भ म्हणजे भक्ती, ग म्हणजे ज्ञान, भागवत. व म्हणजे काय? वैराग्य. आणि त म्हणजे काय की तत्व. की आपल्याला भक्ती, ज्ञान आणि वैराग्य प्राप्त करून घ्यायचे असं त्याच्यामध्ये तत्व त्या ठिकाणी दिलं आहे. याला भागवत त्या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. की असं ते भागवत आहे, त्याच्यातनं आपल्याला पूर्ण काय होणार आहे? प्राप्ती त्या ठिकाणी होणार आहे. मग आपल्याला कथेचं आयोजन करायचं आहे. मग कथेचं आयोजन कशासाठी करायचं? काय कारण? कथा कशासाठी करायची आहे? मग कथा श्रवण, कथा करण्याचं आयोजन जर करायचं आहे तर त्याला कारण काय? तर त्यावेळेस त्याला कारण असं सांगितलं आहे की आपल्या घरातला पितृदोष नाहीसा करण्यासाठी, वास्तुदोष नाहीसा करण्यासाठी. पण वास्तुदोषापेक्षा सर्वात मोठा दोष म्हणजे कोण आहे की पितृदोष. आणि आता पितृदोष जास्त प्राप्त होत आहे. कशामुळे होत आहे? आपल्या चुकीमुळे. आपल्या चुकीमुळे आपण आपण पितृदोष घेऊन येतो. का की पितरांचं कर्म आपण पूर्णपणे करत नाही. ज्याला 10 दिवसात पाठवायचंय त्याला 5 दिवसात पाठवून मोकळे होऊन जातो. का? वेळ नाही आमच्याजवळ. काय म्हणतात? आमच्याजवळ वेळ नाही, आम्ही नोकरीला करतो, नोकरीला. अरे नोकरी जरी करत असेल परंतु तो व्यक्ती जर तू पूर्ण होत नाही तर तुला पितृदोष येणार नाही का? तू पैसा किती कमवणार आहे, परंतु तुझ्या घरात पितृदोष ज्यावेळेस येतो तर तुझी सर्व संपत्ती त्या ठिकाणी एका साईडला चालली जात असते. हा एवढा पितृदोष वाईट असतो. पितृदोषाचे लक्षणं काय असतात? लक्षणं मी तुम्हाला सांगतो की आपण सुद्धा आपल्या लक्षात येईल की आपल्या घरामध्ये पितृदोष आहे का नाही. रात्री अपरात्री भूक लागणे, 12, 1, 2 वाजता खाणं, समजून घ्यायचं यांच्या घरात 100% पितृदोष आहे. लक्ष्मी न टिकणे, लक्ष्मी न टिकणे. त्यानंतर आपल्या घरामध्ये मुलांचे मुलींचे विवाह न होणे, म्हणजे असे जे अनेक कारण आहेत, या कारणाने आपण समजून घ्यायचे आपल्या घरामध्ये 100% पितृदोष आहे. मग पितृदोष जर आपल्याकडे येऊ द्यायचा नसेल तर आपल्याला पितृकर्म आपल्याला करायचं आहे. पितृकर्म केलं तरच आपल्याला त्या ठिकाणी त्याची प्राप्ती त्या ठिकाणी होईल व्यवस्थित, नाही तर आपल्याला काय होईल, पितृदोषामध्ये आपल्याला त्या ठिकाणी जावं लागेल. मग असा हा पितृदोष नाहीसा करण्यासाठी मग त्या ठिकाणी कलियुगात काय सांगितलंय की भगवंताला माहिती होतं की कलियुगामध्ये अधर्मी लोक किती राहणार आहेत आणि त्या ठिकाणी असं कृत्य करतील, म्हणून भगवंताने आपली पहिले व्यवस्था करून दिली. भगवंत पहिले व्यवस्था करतात आणि मग पुढे मार्ग देत असतात. जन्माला पाठवण्याच्या आधी सुद्धा आपली व्यवस्था केली तेव्हा आपल्याला जन्म दिला. आधी जन्म नाही दिला आपल्याला, आधी व्यवस्था केली आपली आणि मग आपल्याला जन्म दिलेला आहे भगवंतांनी.
भगवंतांनी व्यवस्था आधी केलेली आहे. तसं त्यांना माहिती होतं की पुढे पितृदोष वाढणार आहे, म्हणून भगवंतांनी काय केलं की ते भागवत ग्रंथाची त्या ठिकाणी वेदव्यासांकडे रचना करून घेतली आणि कलियुगामध्ये काय सांगितलं की भागवत तुम्ही श्रवण करा, तुमची मुक्तता त्या ठिकाणी होणार आहे. असा मुक्ती देणारा ग्रंथ म्हणजे काय की भागवत आहे. मग त्याचं आयोजन आपण त्यासाठी केलेलं असतं. अशा अनेक प्रकारचे आयोजन सांगितलेलं आहे. मनाचा आत्मबोध होण्यासाठी की आपल्या मनामध्ये अनेक प्रकारचे विचार होत असतात, अनेक प्रकारचे विचार सतवत असतात, त्याचा आत्मबोध आपल्याला त्या ठिकाणी होत असतो की हे चुकीचं आहे, कुठलं चांगलं आहे, कुठलं वाईट आहे. कारण काय असतं की ज्यावेळेस आपण कुठं श्रवण करतो कथा, त्यावेळेसच आपल्याला कळतं. असं घरामध्ये किती जरी ज्ञानी असला आणि किती जरी सांगितलं तो ऐकणार, जगाला शिकवेल पण घरामध्ये तो शिकवू शकणार नाही. जगाला ज्ञान देईल पण घरी तो अज्ञानी राहील. कारण बाई काय म्हणणार आहे, तुम्हाला काय कळतं? म्हणजे तो जगाला शिकवतो पण घरातली बाई काय म्हणते, तुम्हाला काय कळतं? अशी कलियुगातली व्यथा आहे. मग ती व्यथा दूर करण्यासाठी आपल्याला कथा ऐकायची आहे. ती व्यथा दूर करण्यासाठीच आपल्याला कथा ही त्या ठिकाणी काय करायची, आपल्याला ऐकायची आहे. की कथामध्ये आपल्याला काय काय बोध त्या ठिकाणी प्राप्त होत असतो, तो आत्मबोध त्या ठिकाणी म्हटलं गेलेला आहे. असा आत्मबोध आपल्याला त्या ठिकाणी या कथेमधनं आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतो. निजध्यासाची प्राप्ती होत असते, म्हणजे भगवंतापर्यंत जायचा कसं हा मार्ग आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतो. कारण की मार्ग पण मिळाला पाहिजे ना, जोपर्यंत तुम्हाला मार्ग मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही जाऊ शकत का व्यवस्थित? म्हणून सांगितलंय कलियुगामध्ये गुरुभक्ती, गुरु केला तरच तुम्ही या भवसागरातून तारले जाणार आहेत. जर तुम्ही गुरु केला नाही तर तुम्ही जन्माला आले, तुम्ही मौज मजा करून घ्याल, परंतु तुमची मुक्ती त्या ठिकाणी होणार नाही. का की तुमच्याजवळ मार्ग नाही. ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञान वेगळं, आध्यात्मिक ज्ञान बरोबर आहे का नाही? वकील असेल, वकीलकडे वकिली पंडित भरपूर असेल, तो त्याच्याकडे भरपूर ज्ञान असेल, परंतु त्याच्याकडे आध्यात्मिक ज्ञान झिरो असतं. मग त्याला ज्ञानी म्हटलं जाईल का? तो फक्त तेवढ्या त्याच्यातच ज्ञानी राहणार आहे. पण खरा ज्ञानी कोण म्हटला गेला आहे की जो ज्याला भगवंताचं म्हणजे जे आध्यात्मिक ज्ञान ज्याला आहे तो खरा ज्ञानी म्हटला गेला आहे. म्हणून आपल्याला त्या ज्ञानाची सुद्धा त्या ठिकाणी प्राप्त होत असते. असा आत्मबोध आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होत असते. त्याच्या चिंतनातनं प्रेत जन्मातून मुक्तता होत असते. बघा, आपण चिंतन केलं तरी आपल्या प्रेतांना मुक्तता त्या ठिकाणी मिळत असते. आपण चिंतन करतो का की आपण जे श्रवण करणार त्याचं चिंतन करायचं आहे आपल्याला. श्रवण करून सोडून द्यायचं नाही, नाही ते इकडनं ऐकलं इकडनं सोडलं, बरोबर आहे का नाही? आपल्याला ते नाही करायचंय, तर आपल्याला ऐकून त्याला आपल्या हृदयापर्यंत न्यायचं आहे की आपल्याला काय सांगितलं गुरुजींनी, काय सांगितलं आणि कसं आपल्याला त्या ठिकाणी आपल्या गुरुदेवांकडे आपल्याला त्या ठिकाणी ज्ञान प्राप्त झालं. कारण की वेदव्यासाने काय सांगितलं की तुमच्या आपल्या कल्याणासाठी सांगितलं ना, आपल्या सर्वांचं कल्याण करण्यासाठी ते भागवत रचन केलेलं आहे. याची रचना त्या ठिकाणी करायची आहे, म्हणून त्याच्यात आत्मबोध आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. असा हा भागवत सप्ताह 7 दिवसाचा सांगितलेला आहे. 7 दिवस का सांगितले की मनुष्याला मृत्यू 7च दिवसात आहे. 8वा दिवस आहे का? नाही ना. 7च दिवसात कधीतरी मिळणार आहे. आणि मनुष्य फक्त कशाला भीतो? फक्त मृत्यूला, बाकी गोष्टीला भीत नाही. त्याला ज्या दिवशी कळेल की माझा मृत्यू आहे तोच तो घाबरेल, नाही तर तो काय म्हणतो, बघून घेईल मी. काय म्हणतो? बघून घेईल. सर्वांना तो बघून घेईल, पण त्या ठिकाणी काळाला कोणीही बघू शकत नाही. फक्त काळाची आपल्याला भीती असते. ते त्या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी 7 दिवसामध्ये आपल्याला कळतं की त्या ठिकाणी आपल्याला काय प्राप्ती करून घ्यायची आहे आणि आपल्याला मोक्ष कसं प्राप्त होणार आहे. मग पहिल्या दिवसाची कथा ज्यावेळेस श्रवण करतो तो भुवर लोक पार करत असतो आपण. दुसऱ्या दिवसाच्या याच्याने भुवर लोक प्राप्त करत असतो. तिसऱ्या दिवसाच्या याच्याने स्वर्लोक प्राप्त करत असतो. चौथ्या दिवसाच्या ऐकल्यानंतर महरलोक, पाचव्या दिवसाचा ऐकल्यानंतर जनलोक, तपोलोक आणि सत्यलोक. असे प्रत्येक दिवसाची कथा ऐकल्यानंतर एक एक लोक आपण काय करतो, त्या ठिकाणी प्राप्ती करत असतो. असं हे 7 दिवसाचं प्रयोजन असतं. म्हणून 7 दिवसाची भागवत कथा सांगितली. पण 7 दिवसात सुद्धा भागवत कथा पूर्ण होत नाही, कारण की शौनकादी ऋषी आहेत ते किती 1000 वर्ष त्यांनी त्या ठिकाणी कथा लावली होती, तरी सुद्धा पूर्ण झाली नाही. आपलं 7 दिवसात काय होणार आहे? 7 दिवसात भागवत होणार नाही. त्यांची पूर्ण झाली तर
हरि अनंत हरि कथानंता, कहे सुने बहु विधि सब संता। हरि अनंत हरि कथा अनंता, कहे सुने बहु विधि सब संता। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी।
अशी बघा काय सांगितलं, हरी अनंत अनंत आहे, म्हणून आपल्याला त्या हरीचे गुणगान गायचे आहेत आणि हरीचे गुणगान ऐकून आपल्याला आपलं सार्थक त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. म्हणून मग ते कथा श्रवण कशी करायची आहे? श्रवण करायची आहे, पण ती कशी श्रवण करायची आहे? तर ती एक की कथा निर्मत्सर होऊन, म्हणजे मनामध्ये कुठलेही मत्सर नको पाहिजे, बरोबर आहे, की मनामध्ये कुठल्याही द्वेष नको पाहिजे, कुठलेही विचार नको पाहिजे. कथा सांगणारा कोण आहे त्यापेक्षा कथा कोणाची होते आहे हे महत्वाचं आहे.
बरोबर आहे का नाही? की आपण काय करतो, एखाद्या ठिकाणी जाऊ द्या, कथा सांगणारा तोय, काय जायचं, पण कथा सांगणारा कोण आहे ते नाही, त्या ठिकाणी कथा कोणाची होते हे महत्वाचं असतं. म्हणून आणि आपल्याला जर मोठं व्हायचं असेल, आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी जावं लागेल, तर आपण मोठे होणार. नाहीतर मी आला की तो संपला, की मी भागवतकार आहे, मी कथाकार आहे, मी प्रवचनकार आहे, मी कसं काय जाऊ, असं नाही चालणार. तुम्हाला कुठूनही ज्ञान प्राप्त होणार आहे. तुम्ही कोणाच्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी कथा ऐकायला गेले तर त्याच्याकडनं काहीतरी प्राप्ती तुम्हाला होणार आहे, ते तुम्हाला तुमच्या कथेमध्ये कामात पडणार आहे. किंवा तुम्ही जे श्रवण इथं केलं, इथं वेगळं मिळेल, दुसऱ्याकडे तुम्हाला वेगळं मिळेल. म्हणून कथा कुठेही असली तर आपण जायला पाहिजे. कारण की या कथेसाठी काय काय म्हटलं गेलंय की अनेक जन्माचं पुण्य ज्यावेळेस उदित होतं त्यावेळेस आपण या कथा मंडपात त्या ठिकाणी येत असतो. अनेक जन्माचं उदित होतं त्यावेळेस, म्हणजे संचित असलं तरच आपल्याला त्या ठिकाणी ती कथा प्राप्त होत असते. मग ती कशी प्यायची आहे? कोणाचा जीवाचा मत्सर घडायला नको पाहिजे असं होऊन आपल्याला ऐकायची. निगम कल्पतरोर्गलित फल शुकमुखाद अमृत द्रव्य संयुतम पिबत भागवत रसमालय मुहुरहो रसिका भुवी भावुका. की निगम कल्पतरू, हे फळ कसं आहे? एक पिकलेला फळ आहे. काय आहे की एक पिकलेला फळ आहे आणि ते कसं करायचं आहे आपल्याला? ते प्यायचं आहे. मग कसं प्यायचं आहे? मम कर्ण रसायन, की माझ्या कानांनी ते प्यायचं आहे आणि कुठं उतरायचं आहे? हृदयामध्ये उतरायचं आहे. कानांनी ऐकून ते हृदयामध्ये उतरायचं आहे. मम कर्ण रसायन असं ती कथा निर्मत्सर होऊन ते पिकलेलं फळ शुकमुखादी, की शुक म्हणजे काय की पोपट, पोपटाचं जर एखादं म्हणजे आता बघा पेरू असतो, पेरू जर पोपटान खायला लागला किती गोड असतो, बरोबर आहे का नाही? आपण पहिले तो खातो नाही, पोपटाने खाल्लाय. मग शुक म्हणजे त्यांना का पोपटाची उपाधी दिली या ठिकाणी. शुक मुखादी की शुकाचं मुखात लागलेलं आहे म्हणजे ती कथा किती गोड असेल, अशी ती कथा आहे. म्हणून ती कथा आपल्याला मम कर्ण रसायन, आपल्या कानांनी त्याचे रसपान आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे आणि ती कथा श्रवण त्या ठिकाणी आपल्याला करायची. अशी ही भागवत कथा इतकी श्रेष्ठ म्हटली गेलेली आहे. ही कथा आपल्याला त्या ठिकाणी करायची, ती श्रवण करायची आहे आणि आपल्याला त्या कथेचं काय करायचंय, कथा श्रवण करून ते कसं प्यायचं आहे. गलित फल पिबत फल, गलित म्हणजे काय की ते एकदम पिकलेलं आहे, बरोबर आहे का नाही? की जसं पिकलेलं फल खाली पडून जाईल, पण हे पडत नाही खाली, हे डायरेक्ट आपल्याला डायरेक्ट आपल्या कर्णरसायनमध्ये जात असतं आणि ते त्या ठिकाणी मिळत असतं. नाही तर कसं असतं, आपण म्हणतो पिकलेलं फळ आहे तो खाली पडेल, ते खाली पडणार नाही. जसं तुम्हाला ती रचना सांगितली की नारायण ब्रह्मदेव, ब्रह्मदेवांकडनं नारदांना मिळाली, नारदांकडनं वेदव्यासांना मिळाली, वेदव्यासांनी शुकदेवांना सांगितली आणि शुकदेवांनी आपल्यापर्यंत पोहोचवली. हे रस झाला.
हा रस तो असा आपल्यापर्यंत मिळाला. म्हणजे ते काय झालं की ते पिकलेलं जरी फळ होतं पण ते खाली पडलं नाही, ते असं प्रत्येकाच्या पदरात येत गेलं आणि त्याच्याने कल्याण झाला प्रत्येक जीवाचा. अशी ही कथा त्या ठिकाणी आहे. अशी कथा आपल्याला काय करायचे, 7 दिवस त्या ठिकाणी श्रवण करायचे आहे. सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा यस्या स्मरण मात्रेन हरिष्य ममाश्रये. ही काय म्हटलं आहे की भागवताची जी कथा आहे ती नित्य सेवन करायची सदा सदा, की जेवढी तुम्ही श्रवण करणार तेवढी तुम्हाला त्याची प्राप्ती होणार आहे. तुम्ही एक दिवस ऐकलं नाही तर तुम्हाला, आपल्याला कसं असतं बऱ्याच जणांना, जाऊ द्या हो, कथा आपल्याला माहिती आहे, कथेमध्ये काय सांगणार आहेत, तोच शुकदेव आणि तोच परीक्षित आणि तेच. तसं नसतं. तेच जरी आहे परंतु ज्यावेळेस आपण ग्रंथ उघडत असतो त्या ग्रंथातनं प्रत्येक वेळेस वेगळी प्राप्ती होत असते. जे अभंग असतात, जे ग्रंथ आहेत त्यांचा कधीही भंग होत नाही, असे अभंग आहेत. बरोबर आहे? एखादा अभंग आज आपण म्हटला, उद्या सोडून देऊ का आपण? पण तो किती काळापासून चाललेला आहे, त्याचा कधी भंग झालेला नाही, म्हणून त्याला अभंग म्हटलं गेलेलं आहे. असे हे जे असतात, आज आता या भगवंत जाऊन किती वर्ष झालेले आहेत? 5000 वर्षापूर्वी भगवंत या ठिकाणी निजधाम सोडून गेले, परंतु तरी सुद्धा 5000 वर्षापूर्वीची कथा आपण श्रवण करतो आहे. असं केलं का की पाचवीचं पुस्तक झालं, सहावीला गेलो, आपण काय करतो, रद्दी देऊन टाकतो. तसं केलं का आपण? का की त्याच्यातनं आपल्याला प्रत्येक वेळेस काहीतरी प्राप्ती होणार आहे, म्हणून आपण ती कथा त्या ठिकाणी काय करतोय, ती आपण श्रवण करणार आहे आणि ती आपल्या कानाने श्रवण करून ते आपल्या हृदयामध्ये त्या ठिकाणी उतरवायची आहे. म्हणून आपल्याला काय की सदा सदा आपल्याला त्यांचं श्रवण त्या ठिकाणी करायची. अशी ही भागवत कथा श्रेष्ठ त्या ठिकाणी वेदव्यासांनी आपल्याला पटवून दिलेली आहे. अशी कथा आपल्याला त्या ठिकाणी ऐकायचं आहे. मग त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे, ग्रंथो अष्टाह शास्त्रोश द्वादश स्कंद समिताः परीक्षितु संवाद शृणु भागवत सत. काय सांगितलं की याच्यामध्ये 18,000 श्लोक आहेत. किती? 18,000 श्लोक. मग मला सांगा, 18,000 श्लोक 7 दिवसात होतील का? एक त्यांच्याकडे 1000 वर्षात झाले नाही तर ते आपल्याला होणार आहेत का? ते कधी होणार नाही. म्हणून आपल्याला काय करायचं असतं की त्या ठिकाणी जीवाचं कल्याण कशात होईल ती कथा आपल्याला त्या ठिकाणी सांगावं लागतं आणि त्या जीवाचं कल्याण आपल्याला त्या ठिकाणी करून द्यायचं आहे. त्या 18,000 श्लोकांमधनं जे कल्याण, प्रत्येक श्लोक आहे कल्याणकारी आहे, परंतु आता कुठला पाहिजे आहे तो श्लोक आपल्याला त्या ठिकाणी घ्यावा लागतो. कारण की आता प्राप्ती प्रत्येकाला लगेच पाहिजे आहे ना, मग त्या प्राप्तीसाठी आपण तसे श्लोक त्या ठिकाणी घेत असतो. आणि त्या ठिकाणी मग काय झालं की ती कथा राजा परीक्षितला काय सांगितलं, शुकदेवांनी त्या ठिकाणी सांगितली आणि राजा परीक्षिताचा काय झाला, उद्धार झाला. का की त्यांना सुद्धा त्यांचं मरण 7 दिवसात होणार होतं हे त्यांना माहिती होतं, म्हणून कथा ही 7 दिवस त्या ठिकाणी सांगितली आहे. आणि 7 दिवसात आपल्याला त्या कथेचं आपल्याला त्या ठिकाणी श्रवण हे त्या ठिकाणी करायचं आहे. मग आता भागवताला महापुराण का म्हटलंय की महापुराण याच्यासाठी म्हटलेलं आहे की ज्याच्यामध्ये 10 लक्षणं असतात ते महापुराण.
ज्याच्यामध्ये 10च्या खाली म्हणजे 7-8 लक्षण आहेत ते काय झालं? पुराण झालं. ज्याच्यामध्ये 4-5 लक्षण आहेत ते उपपुराण झालं. असे पुराणांचे भाग आहेत, म्हणून याला महापुराण म्हटलंय का की याच्यामध्ये 10 लक्षण आहेत. असा 10 लक्षणांचा ग्रंथ त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी दिला, असं म्हणून त्याला श्रीमद महापुराण त्या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. असं श्रीमद महापुराणाचा आपण त्या ठिकाणी काय करणार आहे, या 7 दिवसामध्ये आपण त्या ठिकाणी श्रवण करणार आहे. असं आपल्याला ते श्रवण करत जायचं आहे. मग त्या ठिकाणी आपल्याला मुक्ती सुद्धा प्राप्त करून घ्यायची आहे आणि मुक्ती प्राप्त करून घेतल्यानंतर आपल्याला आता थोडंसं महात्म्य आपल्याला त्या ठिकाणी बघायचं आहे. परंतु वेळ झाल्यामुळे आपण काय करू की भगवंताचं जे महात्म्य आहे थोडक्यात ते आता आपण भगवंत आपल्याला उद्या काय सांगतील की कथा का करायची, कशासाठी करायची आणि परीक्षित राजांनी काय काय प्रश्न विचारले आणि ते प्रश्नांचं उत्तर आपल्याला भगवंत उद्या आपल्याला त्या ठिकाणी देणार आहेत. अशी ही कथा आज आपण त्या ठिकाणी काय करू, भगवंत चरणी अर्पण करूया. हा की बघा, आज जे काही 2 शब्द मी त्या ठिकाणी श्रवण केले, जे तुम्हाला सांगितलेले आहेत श्रोत्यांना, तर जे काही चांगलं होतं ते काय होतं की माझ्या गुरुदेवांच्या मुखातनं मला त्या ठिकाणी प्राप्त झाले होते, त्यांच्या मुखातनं ते शब्द तुम्हाला मिळाले. परंतु जे काही शब्द चुकले असतील ते कोणाचे होते? या देहाचे होते, या माणसाचे होते, माझे होते. ते जर काही चुकलेले शब्द असतील ते माझ्या पदरात तुम्ही मला परत करायचे असतील, करायचे आहेत आणि बाकीचे आहे ते आपण भगवंत चरणी त्या ठिकाणी अर्पण करूया.
गोपाल
कृष्ण भगवान की जय,
हनुमान जी महाराज
की जय.
आता काय म्हणायचं?
चालेल चालेल.
मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती।
उतारो मैं गिरधर तेरी आरती, उतारो मैं गिरधर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर
तेरी आरती.
ओ करुणा करो, कष्ट हरो, ज्ञान दो भगवन. भव में फंसी नाव में तार दो भगवन. दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है, जिंदगी दया की भीख मांगते. मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती. मांगूं तुझसे क्या मैं यही सोचूं भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण. सब कुछ तेरा, कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा, कुछ नहीं मेरा. चिंता है तुझको प्रभु संसार की, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती. मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती. वेद तेरी महिमा गाए संत करेगा, वेद तेरी महिमा गाए संत करेगा. नारद गुणगान करे छेड़े लता. भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, भक्त तेरे द्वार करते हैं पुकार.
दास व्यास तेरी गाए आरती. मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती. मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती.
कापूर लावून घ्या.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं. जन्म जवान दगा भवाना, जन्म जवान दगा भवाना, हमें राम भजन भजन जवाना, हमें राम भजन करे भजन. राम भजन करे भजन जवाना, हमें राम भजन करे भजन जवाना, भजन जवाना दगा भवाना, भजन जवाना दगा हमें राम भजन करे भजन जवाना. पंढरपूर जवाना विठ्ठल पंढरपूर जवाना विठ्ठल विठ्ठल चंद्रभागा विठ्ठल चंद्रभागा हमें राम भजन भजन जवाना, हमें राम भजन भजन जवाना. राधे तू हळूहळू चालना, राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना, हो त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. ओ तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. ओ अग राधे, तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अग राधे, तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओ भगत होती ओ चांदण झाली त्या भगत होती. धुळ्याच्या सोनार बोलवा ग, कृष्णाला पाळणा बनवा. हो धुळ्याच्या सोनार बोलवा ग, कृष्णाला पाळणा बनवा. सोन्या चांदी ओ भरले हो.
तुला येत नाही पण येत नाही फोटो.
कृष्ण भगवान की.